स्वर्गलोकीचे राज्य सोडून भूवर अवतरला, राजपुत्र शांतीचा आला, दर्शन घेऊ चला.
हिम्मत धरा व कामास लागा, मी तुमच्याबरोबर आहे, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. हाग्गय 2 अध्याय 4 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाबेलमध्ये राहणारे यहुदी यरुशलेमला आले तेव्हा काही काळातच त्यांना तिथल्या अस्थिर राजकीय आणि आर्थिक परिस्थितीचा सामना करावा लागला. इतकेच नाही तर त्यांना विरोधाला तोंड द्यावे लागले. त्यामुळे त्यांच्यापैकी काहींना परमेश्वराचे मंदिर पुन्हा बांधण्याच्या कामावर लक्ष द्यायला कठीण जात होते. म्हणून यहुदी लोकांचा आवेश पुन्हा वाढवण्यासाठी परमेश्वर हाग्गय आणि जखर्या संदेष्ट्याला त्यांच्याकडे पाठवतो. हे संदेष्टे त्यांना प्रोत्साहन देतात आणि याचा त्यांच्यावर खूप चांगला परिणाम होतो. हाग्गय 1 अध्याय 1 वचन, जखर्या 1 अध्याय 1 वचन. पण जवळपास 50 वर्षांनंतर यहुदी लोकांचा आवेश पुन्हा खचतो. म्हणून परमेश्वर नियमशास्त्राच्या प्रती तयार करण्यात कुशल असलेल्या एज्राला बाबेलमधून यरुशलेमला पाठवतो. तो तिथल्या लोकांना खऱ्या उपासनेला आपल्या जीवनात पहिल्या स्थानी ठेवायचे उत्तेजन देतो. एज्रा 7 अध्याय 1 वचन. हाग्गय आणि जखर्या यांच्या भविष्यवाण्यांमुळे विरोध होत असतानाही परमेश्वरावर आपला भरवसा टिकवून ठेवण्यासाठी देवाच्या लोकांना मदत झाली. तसेच आपल्यावरही जेव्हा अचानक समस्या येतात तेव्हा परमेश्वरावर भरवसा ठेवण्यासाठी आपल्यालाही या भविष्यवाण्यांमुळे मदत होऊ शकते. नीतिसूत्रे 22 अध्याय 19 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.